भारतीय जनता पक्षाचे संघटन पर्व सुरू असून दीड कोटी नवीन सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. राज्यातील विविध भागातील तरुणाईला भाजपच्या विचारधारेशी जोडण्याच्या हेतूने विद्यार्थ्यांची सदस्य नोंदणी करण्यात येत असून कोपरगाव शहरातील एस एस जी एम कॉलेजच्या बाहेर सोमवारी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते फीत कापून नवीन सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सदस्य नोंदणीला तरुण तरुणी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज भारतीय जनता पार्टी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात भारतीय युवा मोर्चाच्या वतीने आकाशभाऊ वाजे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, एस सी जी एम कॉलेजच्या या प्रांगणामध्ये इथं झालेली आहे. निश्चित रूपाने ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाची घोडदौड संबंध देशामध्ये त्या ठिकाणी चालू आहे, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब असतील, अमितभाई शहा असतील किंवा राज्यातील नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक अभूतपूर्व यश गेल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीला मिळालेलं आहे. आणि म्हणून स्वाभाविकदृष्ट्या अनेक युवकांमध्ये, महिला भगिनी, सर्वच वर्गातील, समाजातील सर्वच घटकातील लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की भारतीय जनता पार्टीचा आपण सदस्य व्हावं आणि ह्याच उद्दिष्टाने संबंध महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून कोपरगावमध्ये देखील आपण ठिकठिक ठिकाणी सदस्य नोंदणी करतो आहोत. जवळपास पन्नास हजारहून अधिक सदस्य नोंदवण्याचं उद्दिष्ट आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये ठेवलेलं आहे. निश्चित रूपाने ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो आहे ते आपण येत्या दहा दिवसामध्ये ते उद्दिष्ट गाठू अशी मला खात्री आहे. मी पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी भाजपचा सदस्य होऊन एक राष्ट्र निर्माणच्या कार्यासाठी भक्कम असं पक्षामागे आपण उभे राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.